पावले चालती पंढरीची वाट, हेच वारकऱ्यांची पावलं चालत चालत वाखरीपर्यंत आलेले ते आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी बॉटलचे आहे ते वाटप केलं जात आहे. या ठिकाणी पाहिलं गेलं तर जी बॉटल वाटप केली जाते त्या बॉटलवर महाराष्ट्र शासन असं या ठिकाणी लिहिण्यात आलं आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे फोटो जे आहेत ते या बॉटलवरती आहेत आणि लाखो वारकऱ्यांना या ठिकाणी वाखरीमधून हे पाणी बॉटल जे आहेत ते वाटप केल्या जात आहेत. एकूणच याच पाणी बॉटल जे वाटप करण्याचा मेन पॉईंट जो आहे, तो स्टॉल जो आहे, त्या ठिकाणचे काही सेवेकरी जे आहेत ते माऊली भक्त देखील माझ्यासोबत आहेत. दादा, ह्या पाणी बॉटल वाटप करतायत, नेमकं एकूणच याची माहिती काय?
हे पाणी वाटप महाराष्ट्र शासनाच्या वतीने आरोग्य कंपनी अकलूज या कंपनीला मिळालेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं 15 लाख बॉटल वाटपाचे काम आज, उद्या आणि परवा कार्तिक एकादशीपर्यंत या 3 दिवसामध्ये वितरित करण्याचा कार्यक्रम या महाराष्ट्र शासनाच्या तर्फे आरोग्यम कंपनीला मिळालेला आहे. तर आरोग्य कंपनीतर्फे हे वारकऱ्यांसाठी जी सेवा आहे ही सेवा आम्ही कंपनीच्या मार्फत आम्ही सगळ्या वारकऱ्यांना मोफत पाणी सेवा देत आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीने. त्यामुळे सगळे वारकरी त्याचा पूर्ण आनंद घेत आहे की पूर्ण वाटप जे आहे सेवा, मोफत पाणी वाटप पाण्याची सेवा ते पूर्ण वारकऱ्यांना आपण मोफत देतो आणि ते पूर्ण लाईनमध्ये असं वारकरी पण शिस्तीमध्ये घेत आहेत आणि त्याचा पूर्ण जे पाणी वाटप आहे मोफत ते वारकरी त्याचा लाभ घेत आहे.
आणि तुमच्यामध्ये आणि प्रशासनामध्ये, सरकारमध्ये चर्चा झाली आणि त्यानंतर तुम्हाला हे वाटप करण्याची अनुमती जी आहे ती सरकारने दिली.
हां, ऑनलाईन टेंडर असल्यामुळं शासनाच्या मार्फत आमच्या कंपनीला आम्ही मिळालेलं आहे आणि त्याचं आम्ही वाटप करीत आहे.
हे जे स्टॉल लावला, आतापर्यंत किती बॉटल या ठिकाणी वाटप करण्यात आले? पूर्ण स्टॉक किती आहे?
आता हे जो ह्या का आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीने आता हे वाखरीमध्ये पहिला स्टॉल आहे. दुसरा स्टॉल चंद्रभागा बस स्टँडवरती एक आहे, रेल्वे स्टेशनला एक आहे, पत्राशेडला एक आहे आणि वाळवंटामध्ये आणि 65 एकरामध्ये जे दिंडा सगळ्या तिथं मुक्कामी असतात तिथे एक सहावा स्टॉल आहे. असे मिळून सगळे 6 स्टॉल महाराष्ट्र शासनाच्या वतीनं लावण्यात आलेले आहेत. तर त्या प्रत्येक स्टॉलवरती हे 15 लाख बॉटल 3 दिवसामध्ये वितरित करण्याचं आयोजन हे महाराष्ट्र शासनाने आम्हाला आमच्या कंपनीला, आरोग्य कंपनीला दिलेलं आहे. तर ते 3 दिवसामध्ये 15 लाख वाटपाचे काम आम्ही हे 3 दिवसामध्ये कंप्लीट करीत आहोत.
आता हे बाकी सेटअप वगैरे उभारणं तुमच्या माध्यमातून उभारलं की सरकार?
हे सगळं सेटअप आरोग्यम कंपनीकडं आहे. पूर्ण सेटअप सगळे स्टॉलचं तयार करायचं, सगळं कामगारांचं त्यांचं पूर्ण सेटअप म्हणजे एम्प्लॉई हे सगळं कंपनीकडंच आहे. आणि पूर्ण जे हे आहे, मंडप जे टाकलेलं आहे प्रत्येक 6 स्टॉलवरती ते सगळं कंपनीच्या अंडर ते आम्ही काम करत आहे त्याचं.
बाकी इकडं बाजूला मनोरंजनाचे देखील कार्यक्रम चालू, ते तुमच्या माध्यमातून का?
हां, ते आरोग्यम कंपनीच्या मार्फत आहे. ते शासनाच्या ह्या कार्यक्रमाच्या मध्ये एक धार्मिक कार्यक्रम आपण इथं एक ठेवलेला आहे मनोरंजनाचा, की आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आपण हे आरोग्य कंपनीचं पाणी वाटप करीत आहे. हे वारकऱ्यांना 15 लाख बॉटलचं वितरित करण्याचा कार्यक्रम हे सगळ्या वारकऱ्यांना समजलं पाहिजे, यासाठी आम्ही निवेदिका ठेवून आम्ही त्यांचं ते सगळ्यांना आम्ही जनजागृती पण करतोय.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर वारीच्या वाटेवर हे नवीन आणि वेगळे अपडेट्स जे आहेत ते आलेले, मात्र आणखीन काही अपडेट्स या वारीच्या वाटेवरून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य.